नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर आज आपण गायींचं जे काय बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर चला, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज मूल्य बाजारामध्ये आलेलो आहोत, तर गायींचा रेट वगैरे बघणार आहोत. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपण एक इथं शेतकरी आलेले आहेत गाई घेऊन. तुमची एक पूर्ण गाय आपण कवर करूया, गाई कशा पद्धतीने. मामा, पहिला रोग आहे गाई?
हा, पहिला रोज, चार दात आहे.
चार दाती गाय आहे. शेतकरी मित्रांनो, ही पहिला रोग गाय आहे. मोडनिंब बाजारामध्ये आलेली गाय आहे. काळे भांडी गाय, पॅच बघू शकताय आणि पहिला रो आहे. कास पण चांगल्या पद्धतीने केलेली आहे, गाय कवर केलेली आहे. आपण बघूया कशा पद्धतीनं त्यांचं पहिला रोग आहे का याच्यामध्ये काय रेट सांगताय द्यायचं इथं?
85 सांगायला, कमी जास्त होती.
85,000 म्हणतात, जास्त कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा.
9890909883.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. पहिलं रोग आहे. मुलीं बाजारामध्ये तर कोब्यावरती गाय असते विकायला ह्यांच्या. एक चांगला क्वालिटीच्या गाय ह्यांच्याकडे मिळतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्यांना संपर्क साधू शकता. शेतकरी मित्रांनो, त्यांचीच एक त्यांची दुसरी एक गाय आहे. पूर्ण ब्लॅकमध्ये गाय, शिंग वगैरे काय नाहीत. मुक्त गोटा यांच्याकडे आहे, त्यांच्यासाठी गाय उपयुक्त चांगली. मुक्त गोट्यामध्ये एकामेकाला हानमार करत नसल्यामुळं इजा वगैरे होत नाही शिंग नसल्यामुळं. तर नक्कीच गाय कवर केलेली आहे. तर तुम्ही ह्यांना आपण ही किती वेळ येताची?
दुसऱ्या आता.
ही दुसरी हाताची. पहिल्या त्याला दूध किती दिलेलं आहे?
9-10, 9.
9-10 लिटर चाललेलं आहे पहिल्या पहिल्या हाताला. दुसऱ्या हाताला त्याच्या आसपास चाललंच. कितीपर्यंत सोडायचे म्हणताय?
तिचं 75 सांगा, कमी जास्त होते.
75 सांगतात, जास्त देताना कमी जास्त करून म्हणतात. यांच्या दोन गाई आहेत शेतकरी मित्रांनो. आपण आधीच एक गाय दाखवली, आणखी तिसरी गाय यांची आहे.
घ्या आणि स्क्रीनशॉट टाका द्या आपण.
आणि शिंगाची गाय ही. तर गाय कवर करतो. अशा यांच्या तीन गाय आहेत या शेतकरी मित्राच्या. तर आपण या शिंगाच्या गाईचा विचारू, हे कितीपर्यंत द्यायची शिंगाची गाय? शिंगाची गाय आहे ती.
तिचं 60 सांगायला, कमी जास्त होते.
60 सांगते, जास्त कमी जास्त होईल. तर शेतकरी मित्रांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपण पुढील गाई बघूया. तर शेतकरी मित्रांनो, मूल्य बाजारामध्ये आज गाईची आवक बऱ्यापैकी आलेली आहे. तुमची गाय गाई हा हा गाई गाई कवर करतो शेतकरी मित्रांनो. कासाला वगैरे गाई चांगल्या पद्धतीने, विशेष म्हणजे गाईला शिंगा नाही, ती मुक्त गट असते, गाई चांगली असते. किती वेताची वया गाय? ही तिसऱ्या हाताची गाय आहे का? याच्यामध्ये आता किती दिवस टाइम आहे यायला? 15 दिवस. कितीपर्यंत द्यायची?
काय तिचं 80,000.
80,000. बरं, काय कमी जास्त होईलच की व्यवहारला बसल्यावर.
व्यवहाराला
बरं बरं, किती लिटर चालेल आता?
10 लिटर पिळलेले, 20 प्लस.
10 लिटर चालली, 20 प्लस. हे तुमचीच आहे का?
हां.
शेंगाडी गाय आहे. शेतकरी मित्रांनो, गाय कवर करतो. हीच किती आहे त्याची?
हे बी तिसऱ्या हाताचे.
तिसऱ्या हाताचीच आहे. हिचं काय सांगताय?
हिचे 1.5.
1,05,000. व्यवहारा बसलं काय ते कमी होईलच.
कमी जास्त.
अजून एक होतं, दोन होते का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8625.
8625.
09.
09.
4755.
4755. काय नाव?
दिनेश देवकर.
आगाव?
लवळ.
डवळस.
लवळ.
लवळ. लवळचे शेतकरी आहेत. शेतकरी म्हणजे दोन गाई आणलेल्या त्यांनी. दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या गाई त्या. त्याला किती दिवस टाइम आहे शेंगाच्या गाईला? तिला किती दिवस टाइम आहे यायला?
तिला एक 10 दिवस.
एक 10 दिवस. आणि तिला पण 10 दिवसच का?
तिला 15 दिवस.
15 दिवस. दोन्ही 10-15 येतावर गाई आलेल्या आहेत त्या. तर तिसऱ्या त्याच्या गाई आहेत. जर कुणाला तिसऱ्या त्याची गाई घ्यायची असेल तर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. लवळचे शेतकरी मित्र आहेत ते आपले. तर इथे एक ब्लॅक घोडा जबरदस्त गाय आहे शेतकरी मित्रांनो. गाईची क्वालिटी बघा, गाईची शिंगा येते, तिचा पॅच बघा, बांधा वगैरे बघा कसं, आणि कासाला वगैरे गाय एक नंबर सुट्टीची गाय आहे. अशी गाय दावणीला जर असेल शेतकरी मित्रांनो तर खतरनाकच दुधाला गाय पिळणार आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, गायची माहिती विचारायला गाय आवडली पण मालकच इथं नाही, तर मालक कुठं फरार झालेला आहे इथं, त्यामुळं जाऊ दे आता, त्यांना नंतर कवर करूया ती गाय आपण. शेतकरी मित्रांनो, गाय आलेली आहे इथे विकायला एक. तर शेतकरी मित्रांनो, कालवाड्याचं पण आपण ह्यात व्हिडिओ मिक्स करतोय. तर एक कालवाडा आहे. किती महिन्याचं कालवाडा आहे बाबा हे?
हे 10 महिन्याचं आहे, आजच आहे.
10 महिन्याचं आडत आहे. बरं बरं. आणि कितीपर्यंत द्यायचं आहे मग?
त्या सांगा 32 सांगतो.
32 सांगतात. बरं ठीक आहे. हे किती महिन्याचं आहे?
हे 9 महिन्याचं आहे.
9 महिन्याचं आहे. ह्याचं किती?
ह्याचं 30,000 सांगतो.
30,000 आहे सांगतात ह्याचं. हे किती महिन्याचं आहे?
हे 10 महिन्याचं आहे.
हां, 10 महिन्याचं आहे. ह्याचं किती सांगताय?
ह्याचं 27.
27. किती महिन्याचं आहे हे?
10 महिन्याचं आहे.
10 महिन्याचं. ह्याचं कितीपर्यंत द्यायचं म्हणताय?
27 सांगतोय.
27. काय कमी जास्त व्यवहार बसल्यावर. आणि ही
त्याचं 25 सांगतोय.
25. किती महिन्याचं आहे?
आजच आहे.
आदत आहे. किती महिन्याचं आहे?
7 महिन्याचा आहे.
7 महिन्याचं. आणि इकडली टोटल तिन्ही किती महिन्याची ती?
टोटल का
हां, म्हणजे तिकडलं किती महिन्याचं आहे कडाचं एकदम?
कडेचा 5 महिन्याचा आहे.
बर. आणि हां,
हे 7 महिन्याचा आहे. हे काय 9 महिन्याचा आहे.
बरं बरं. त्याचं किती सांगताय मग?
बारक्याचं 15,
हां, 15. आणि हे मधल्याचं?
मधल्याचं 22,
22. आणि कड्याचं?
ह्याचं?
हां.
ह्याचं 22.
बरं बरं तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9168.
9168.
33.
33.
8537.
8537. कुर्डू गाव का?
संतोष गाडे.
संतोष गाडे यांच्याकडे सात कालवड आहे ती. जर कालवड घेऊन मोठी करून एकाची म्हणलं तरी पण शेतकरी मित्रांनो पर्याय चांगला आहे, तरी तुम्ही यांना संपर्क साधू शकताय. अजून आपण कालवडीचं बघूया व्यवहार कसा आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, मूल्य बाजारामध्ये म्हैस एक विलेली आहे. देशीमध्ये म्हैस आहे. म्हैस कवर करतो. विलेली आहे म्हैस. तर आपण विचारू काय रेट देतात ते. कुठली जात आहे म्हशीची? जाफरा. किती वेळ त्याची? दुसऱ्या हाताची?
दुसरं.
दुसऱ्या येत. पहिल्या हाताला किती चालली?
14-15.
14-15. बरं, कितीपर्यंत सोडायची म्हणताय मग?
सांगा 1.75 आहे, पण होईल काहीतरी इकडे तिकडे.
बरोबर, 1.75 म्हणतात, काहीतरी कमी जास्त होईल म्हणतात म्हशीचं. ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9922.
9922.
342358.
342358. चांगला क्वालिटीच्या म्हशी असेल शेतकरी मित्र ह्यांच्याकडे, ह्यांना कॉल करू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मूल्य बाजारामध्ये काही निवडक गाईंचा आणि थोडं म्हशीचा कालवडीचा घेतलेला व्हिडिओ आहे. तर तुम्ही बाजारभाव रेट त्याच्यावर तुम्ही बघू शकता कसं आहे ते. सगळ्या गायींचा व्हिडिओ करणं कवरमध्ये शक्य नाही, काही लिमिटेशन गोष्टी असल्यामुळं, अडचणी असल्यामुळं व्हिडिओ थांबवत आहे आणि पुढच्या बाजारी आपण भेटूया. तरी शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करत जावा.